ओ बाई,
हे बाहेर कोण आहे?
हा, मी तुझा नवरा आहे.
मी तुझा नवरा आहे आणि मी जातो पा- परडी घेऊन तुळजापूरला. लगा मी हाक मारले आणि तू मागणं म्हणतो ऐक, मी तुझा नवरा आहे.
नको मग.
तू अजिबात इकडे येऊ नका.
मला बास, मला बास.
हा, बस जा तिकडे, तुला गोटे खेळू वाटत नसले तर. अ बाई,
बाहेर कोण आहे?
हा, संडास साफ करणार आहे.
हा जावा त्याला घेऊन संडासाकडे, खाईल पण घास भरण नेईल पण.
घातलाय.
तरी मला ताट घेऊन आज कशी होत
तसं करतोय ताट घेऊन संडास.
हाक मार.
ओ बाई, ओ बाई,
सुशाबाई येली.
कुठं आहे कुठं आहे बाई?
त्योक त्योक लांब सडक आहे त्योक. सोड.
आणि तुला कसं काय कळलं ती बाय आहे ती?
आओ, अरे तिनं साडी घातली या.
तुला कसं काय कळलं बाय आहे ती? आणि तुझ्या आई का पोत्यात बाय घालती वय रे? बाय साडीच घालती की.
हा, मग तुझी आई कशी गाऊन घालून समजा गावात हिंडती या,
आ, माझ्या आई मुंबईला असते.
म्हणून गावनी घालती काय?
हो, ह्याच्या आईनं ह्या भारतीच्या नाद लावला माझ्या आईला.
त्याची आई नसली सध्या बाजारात हिंडती या.
ए गबस, बाईला माझी मी बोलतो.
हा हा बोल. मान- माझा मोठीपणा तेवढा बाईला सांग.
अरे सगळं तुझा सांगतो.
बाईला म्हणाव गावचा मोठा पुढारी माणूस आहे.
गावचा पुजारी आहे म्हणतो.
हा, न्यूज मागून खातोय म्हणाव. पुढारी म्हणलं बी का पुजारी.
हा पुढारी, पंच पुढारी.
हा, आणि ह्याच्या घरात म्हणा बाईला मोठीपणा सांग.
बर, काय
हिच्या घरात वीस पंचवीस रेल्वे लागून आहे त्या म्हणाव.
आता खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून
म्हणजे तसला वेळ मी.
मग खेळण्यातल्याच राहिले त्या. घरात रेल्वे असते ते काय का?
अरे मोठीपणा सांगायचा बाईला म्हणाव, ही हागाला चाललं तर हेलिकॉप्टर घेऊन जात या म्हणाव.
बरोबर आहे. आणि पंख्यावर बसतो सगळ्या गावावर हाकतय म्हणतो. आ, काय लागा सांगायला लागलास? असलं सांगत असते ती वय. गप तू, माझी मी बोलतो व्हायला. अरे हो, अरे तुझा सांगतो का बस शिंडीवाल्याचं तुझं तू गप.
तुषा
अरे हो,
तुषा, बाई चांगली आहे, आपलं आपलं तेवढं बघ.
तुझं बघू दे का शिंडीवाल्याचं बघू दे?
शेंडीवाला लांब बसला तर माझं बघ की
लांब बसलाय.
नाही.
इकडं.
हा मग ती अंतर्यानं म्हणते लांब बसलाय म्हणून.
हा, हाक मार, हाक मार.
आणि बाय हो, अरे सांगतो रे.
तुषा
आणि हो,
तुषा एवढं
अरे बायला सांगतो. हा आणि
खायचं आहे का
तुषा
मी बायकडे तोंड करतो नाही तर पेपर मध्ये
तुझ्या?
अडकला काय कॅशी दादा?
लगा कचा कच
हाक मार, हाक मार.
काय लगा कळतंय का नाही लगा ध्यानात नाही गेला माझ्या.
खायचं आहे.
ओ बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies bye.
काय पण त्या जातीतले आहे.
डोळा तर सुचला.
हे सुशा, तू लेडीज म्हणून तिकडे गेलाय, तिकडे दोन बायकाचा मालक बसले.
हा मग ते त्यासाठी ते- तिला पण सांगितलं, ती दोन बायकाच आहे पण मी दोन फॅक्टरीचा मालक आहे.
कंपनीचा.
लेडीज म्हणजे
दोन फॅक्टरीचा मालक. बायला गेलो आणि बायला म्हणलं, बाई राम राम. बाय मला इंग्रजीत बोलली, what is your name? मी पण माझा मोठीपणा सांगितला एकट्याचा.
म्हणजे तुझ्या आई अमेरिकेला असेल राहायला म्हणून तुला इंग्लिश जमतोय.
हो, मी पण इंग्रजी सांगितलं, I am ladies,
हा, आणि लेडीज माझी
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
आई घाली तुला माझं वजन सांग म्हणलं, तू खुशाली एकट्याचं वजन सांगून आला वीर.
मग वजन मग.
हा ओ बाई नमस्कार.
Hello mister, what is your name?
Bye I my double ladies.
अय, थांबा थांबा थांबा, कोण कुणाला धडकते रे? काय काय झालं रे?
आई घाली त्या बाई मारा लागली या की.
आणि मी एकट्यानंच मार खायचं तिकीट काढलंय काय?
अगोदर लेडीज म्हणजे काय विचार बाईला.
गप, मलाच माहित नव्हतं काय आहे ती विचार. आणि बाय लेडीज म्हणजे काय वा?
काय हो? बाई.
मी नाही
डबल म्हणलंय की हेच आहे, डबल म्हणलं आहे गणित ही.
आईच्या बाई मी नाही.
सिंगल म्हणल्यावर मालक होते, डबल म्हणले लेडीज होते. हे आहे गणित म्हणलं.
अरे मी सांगा मला दोन फॅक्टरीचा मालक आहे, वर ऊसाची आणि खाली रसाची.
आणि मधलं कान का त्यामुळं बाईनं मारलं तुला.
हाक मार बाईला.
हा बोलतो बाईला. ओ बाई, हा काय राव तुम्ही मराठी बोलत असताना मग हा हा टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
काय हो? वाघोबा, तुमची टिंगल केली.
मी बोबल,
मग कधी सांगायचं कधी सांगायचं कधी मग सांग केला का
मी बोबल गे.
मेवनच म्हणजे कधी सांगायचा होता तू सांगशील म्हणून मी बायला भास्करन बोललो.
तू आट बोलतोय ना अंग मार खाते, एक तर बोलून तर सुधरून तर बोलणार, बोलून तर सुधर.
आणि बाय एक विचारू का?
काय हो? हा, विचारा की.
बघा मारायचं नाही आई शपथ.
ऐ
अजिबात नाही.
हा हो हा ती तीच विचारतो.
सुशा झालंय का म्हणाव बाईला?
बाई.
काय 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 झालं का म्हणून
मुतूर लागलाय का म्हणाव?
बोलतो मग काय का?
धनगराची भाषा असते तेच.
बर बर. आणि ती आणि विचारू का? बघ नाही. हा हा चल, चल. हा औ
सुशा बाईला म्हणाव ती झालंय का ती चौघांनी घेऊन जायचं.
काय डंग डंग डंग
ए नालाय का?
मग काय?
अरे ते देव घेऊन मारुती पशी जायचं.
अरे मग त्याच्या पुढं बँजोवाली वाजवत नाही. नाही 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 नाही. आणि तू तर अरे
मग असं का टाकणार ती?
ए तसं नाही, जिंक नाक फुकनाक जिंक नाक फुकनाक.
चाल बदलली माझी. डंग डंग बुकना.
ओ बाय, खरंच विचारू का?
काय हा विचारा.
बघा नाही तर मार चाल तुम्ही.
हो नाही मारत, नाही मारत,
हा बघा
सुशा बाईला पटकन उरकायचं बोल.
नाही हो.
बाई मला नादावली या.
आ, तुला हा
तुला सांगतो ऐक, बाईला उगा माझा मोठीपणा सांग. बाईचं काय काय आहे, नवरा आहे का नाही विचार. माझं बी सांगतो बाईला.
धीरूभाई अंबानी तुझ्या दुकानात उधार साबण निघतो मी म्हणतो.
झिरूबाई तुझ्या बापानं ठेवलं होतं का नाव?
मग काय आ मग तीच मला येत नाही रे, असंच पसतंय सगळं.
अरे धीरूभाई नाव आहे त्याचं.
आणि बाय
काय झालंय?
बघा विचारू जरा जवळ आहे की
कशाला?
नाही का खरं तुझी आई आज देवरसाकडे गेली होती.
लग्न झालंय का? काय झालंय माझी मी विचारतोय ना बायला,
आई घरीच्या ठाण्यात विचारते ती काय मला ऐकू दे इकडं.
मग काय माणसाने ऐकलं. बर बर बाय, तुमचं लग्न झालंय का?
काय? आयो,
तुला तुला नका सवयच असली का नाही, कुऱ्हाड उघडं दिसले की अंड पळवून न्यायचं.
चल बघलेला बाय, काय झालं तुम्हाला? काय झालं?
तुम्ही काय म्हणला?
अहो तुमचं लग्न झालंय का?
पण तू का रडला? बाई रडाली ती, पण तू का रडला?
बाया माणूस रडायला लागल्यावर बायाला धीर द्यायचा.
बीर
बघ एखाद्या
बाई बरोबर आहे.
हा हा
बाई माणूस रडाले की बाईला,
धीर द्यायचा.
बाई भाऊ गेला तर जाऊ द्या, पण धीर सोडू नका.
धीराचे आता धीराचं उद्या काम काल उद्या.
हे काळ्या तोंडाच्या इकडे,
ए रक्त ना खायचे अजिबात काय बोलत आणि तू का हा तूच बघून अगं तू काय करते का?
ए भगुलेवणी तोंडाच्या. आणि तू काय करशील रे? हे जरा गाड्यामध्ये भांड की
तू बाय आणि भांड
बाय असेल असं केल्यावर बाई नाही का म्हणायची असलं बिसलं आहे काय की
तिला वाटते का तिच्यासारखं भांडत मला येत नाही. नाही
असा उजेड उजेडात ये रे.
हिला अंधारात आणावं तिकडं.
ए वाघोबा, अंधारात का आहे?
अहो भांडण
ह्याच्या एका जीवाला लावायचं आहे.
अंधारात का हाय?
अंधारात माणूस भांडण लागल्यावर सोडवा येत नाही.
तुझ्या बाईला सांग, बाई अशी मला धरायला लागली या.
ए तसं करू नका तिला.
हे बघ, बाईला मी धरल्यावर पुन्हा बाई रागाला जाईल.
बाई रागाला जाईल,
ए ए तुला सांगतो त्याला हात लावायचा
मी धरल्यावर पुन्हा असं
नाहीतर काय करशील?
काय करशील म्हणजे?
नाही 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 काय नाही काय काय नाही काय नाही आमच्या आईकडे
तू हात लावून दाखव बरं त्याला. तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दाबतो मी.
त्याला इकडे बोलव.
कोण बोलव तू त्याला हात लाव तिथं जाऊन, मग तुला सांगतो कसं असतं.
नाही नाही
तिथं जाऊन
आंध्र माझा काचू
हे
नाही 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 काचू घरी राहिलाय. बंबूक आहे बंबूक, देऊ का बंबूक?
गोळ्या संपले त्या गप उग. गोळ्या संपले त्या माणसात बोलू नको बंदुकीच.
काय करशील तू?
काय करशील माझे?
हा लावला,
ए
तुझ्या लागा बाई मारायला लागली या.
आता तिनं हात लावती काय तिच्या आईच्या गावात?
पण ही काय कापड का काढायला लागलाय?
तिनं कसा हात लाव?
घाबरली बाहेर
तुझ्या बाई मारायला लागली रे.
हा लावला,
हा
टिलवाडी.
लावला, हा
लावला का? आता लावून दाखव.
सुशा बाई मारायला लागली.
लावला.
अयो.
कापड काढ, बनेल काढ, पॅन्ट बी काढ, तर बाई मला कुचा हाणून मारून टाकेल.
बायला बघितल्यापासून मला रागच नाही रे.
रागती नाही रे. वाटलं तर तू यात भरती झाला काय की.
अयो तसं करू नको, माणसं माग लागतील माझ्या.
बाईला विचार, बाईला विचार.
काय चलो
एकटीच आहे का म्हणा अजून? लगीन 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 विचार.
तीच तीच बाय, तुम्ही काय आणला हो?
तुम्ही काय म्हणला?
आणि तुमचं लग्न झालंय का?
हा, तुम्ही माझ्या लग्नाचं आठवण काढली, माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
काय माझ्यासारखा दिसतोय काय नवरा?
माझ्यासारखं आहे.
माझ्या फिजवणी असेल का तुझ्यावनी?
मग माझ्या मी ध्यान काढलं आणि बायला नवऱ्याचं ध्यान.
हो वाघोबा होता मेला मेला.
आ, नवरा
तसंच झालंय म्हणाव बाईला तुझ्या.
काय म्हणू काय म्हणू मग काय
तिचा नवरा मेलाय का नाही? तसंच माझं बी झालंय म्हणावं.
काय म्हणू?
ह्याची पण बायको मिली, लेकरं मेली ती म्हणावं.
कोची आई घालावी
ह्याचं बी लगीन नाही म्हणावं, लय दिवस झाले घ्या करून.
आणि ती घरची हा उगा म्हणायचं.
दाटूक मुटूक म्हणायचं रे.
बर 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 हा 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 बाय, तुमचा नवरा आणि कधी मेला?
काय हो? मेला. वाघोबा एक नाही मेला, ऐकून घ्या पहिलं.
मग हा हा
सुशा
एक केला मेला
या इकडे.
नवरा एक केला बर जा गेला.
मेला, दुसरा केला ती पण मेला जागेला, तिसरा केला ती पण मेला.
अरे बाप, अरे पाच पन्नास देवा.
तुझ्या बाजार लय मोठा आहे.
असे पाच पन्नास नवरे झाले तर फाकड्यानं आता तुमच्या दोघावर नंबर आहे.
नाही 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 बाय, आमच्याकडे नंबर नाही. आम्ही भगवा कापड घेऊन पंढरपूर जवळ आहे मला.
त्याला बोलव की त्याचं तर सगळं खानदानच मेलंय की.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
हा ज्ञान बात होता ना.
आणि बुडकीत काय काम? त्याच्या संग ते म्हणत होता तुमच्या संग लग्न करायचं आहे, त्याचा नंबर लावा.
हो वाघोबा
तिच्या बहिणी आहे त्या का म्हणा? बहिणी बारकी चांगली आहे म्हणा, बोलव.
थांब थांब विचारतो. हा बाय, आणि खरंच तुमचं लग्न नाही गेला?
काय नाही? हा
हा मला वाटलंच होतं का. गपरे दगड हाणू नको. कांदा कोणी हाणला इकडे? कांद्याचं काय काढले? बाय तुमचं लग्न आणि तुमच्या आईचं?
काय नाही वाघोबा माझंच नाही म्हणल्यावर माझ्या आईचं कधी होणार?
हा
सुशेव, आता मात्र तुझ्या घराला घर जुळलं बघ.
हो माझं घर असलाय काय?
तुझ्या आईचं बी लगीन नाही म्हण की.
हा मग पळून आली माझी आई, बस. आणि बाय तुमचं लग्न आणि तुमच्या आईचं नाही आणि आजीचं?
काय नाही? नाही,
हे खानदान सुद्धा का तुझं कोर करकरीत भेटलंय बघ तुला.
आजीचं पण नाही.
काय सुद्धा लाग नाही.
बरं असू द्या. आता तुमचं नाही, तुमच्या आईचं नाही, तुमच्या आजीचं पण नाही, आणि लेकर
हाय ती की
काय अंधारातला बाजार आहे काय मग?
बाजार आहे काय?
तुला काय घेणं देणं आहे? तिच्या आईनं उस्तुडीची उचल घेतली होती,
नका कोणती आई ती तिकडं ऊसतोडीवाली इथं लय आली ती.
कोयतं वाढवलं होतं. तुला काय घेणे देणं आहे?
बर असू द्या बाय.
बहीण आहे का म्हणाव बहीण?
अं, तुम्हाला बहिणी पिणी आहेत का?
हा आहे ती की.
एका फॅक्टरीचे किती मॉडेल आहेत म्हणाव? बाहेर काढा,
हा म्हणजे असं मॉडेल किती आहे तुमच्याकडं
बाहेर काढा म्हणा.
हो
नाच गाण्यासाठी?
नीट बोलायचं नीट.
नीटच बोलतोय काय बरगडीत न बोलतोय काय मग?
हे
सुशा त्या नासक्यायच्या काय?
हा? ए नाचते त्या म्हण.
हा नाचत्या काय?
हो.
तिन्ही पण त्यांच्या बहिणी बहिणी हाक मार बाहेर बोलून घे बरं.
हो. हो. ए बोला तुझ्या बहिणीला.
काय ग अशा उषा बाळ बेबी शकुंतला.
बेबी शकून काढा बाहेर अगोदर.
हे
उठा.
शकुंतला म्हणते ह्यांची जशी शकुंतला
हा शकुंतला शकुंतला
हा
ऐकती जशी शकुंतला
तसाच बाई आमचा शेंडीवाला भजीपाववाला.
कोण हो?
तुला कांदा चारेल ती.
हा कशा आहेत बहिणी?
अरे वळीत उभा करा बहिणी तुमच्या.
वळीतच आहे त्या,
वा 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 वा.
टोकी कसली आली
ती वळीच्या बाहेरच जाते ते सर.
सुशा सुशाव
ए वळीत उभा राहा. काय देवाने रूपवान घडवलं याला. उभार की वळीत
अरे रे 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 मी म्हणतोय दोन वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच पाडलं होतं.
कांदा खाऊन
हा
आपलं काय ते डुशी हो
सुशा अरे हिला घडवलं असेल
हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं. अरे रे रे काय मुखडा आहे.
काय रूपवान घडवली हिला.
हिला घडवलं असेल ईशन्यानं, आपल्या विष्णुदेवानं.
कुठल्या विष्णूनं म्हणल्यावर मला वाटलं हिंगणी झालता का मंद्रुपचा. बर हिला घडवलं विष्णू देवानं आणि हिला
हिला घडवलं विष्णुदेवानं, तिला घडवलं महेश्वरानं,
महेश्वरानं.
तिला घडवलं महेश्वरानं.
तिला घडवलं महेश्वरानं आणि हिला
हा शेंडीवाल्यानं.
शिंदीवाल्या दिसतोय दाढीवानी विषयम दिसतोय.
माझी वेळ काय देव आई घालायला गेली काय?
आईला.
लॉकडाऊन पडलं नव्हतं काय तुझ्या टायमाला आणि शिंदीवाला घरी होत तेव्हा तू जन्मला.
नाव नाव सांगा मला, नाव नाव.
बाय.
काय हो?
आणि ही तुमची कोण?
ही माझी मम्मी.
हे तुमचे आणि तुम्ही बाया उलटल्या जणू.
मम्मी मी हिची आई. हा
उलट बोल्या उलट बोल्या. आपलं पण सांग आपलं पण सांग.
हा बाई ही तुमची आणि तुम्ही हिजी, तसंच बाई आमचं पण आहे.
काय मम्मी आई. कसं हो?
आमच्या दोघात तसंच आहे बाई.
कसं?
हे माझे पप्पा,
ते तुमचे पप्पा.
बरं झालं. मी पप्पा सांग.
हे माझे पप्पा.
बर
कच्चीवाला कुठे गेलं? इकडे या मास्तर. ते माझे डॅडी,
जरे.
ते तुमचे डॅडी.
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी.
बर हा आणि तुम्ही?
हा मी ह्यांच्या आईचा नवरा.
लोक आडूच्याला नेऊन पाडलं की आई घरी नाही आमच्यात असलं कोण नाही बाय. बरं असू द्या, ही तुमच्या बहिणी घरात पाठवा, मला येडेवणी होते हो.
का काय होतंय?
हा?
गाणी तिथे म्हणा.
अरे पालखी गावाकडे न्यायची आहे जरा, जेवणा खावणाचं बघू दे तू का नाही जरा. तू गप बाहेरला तर बहिणीला जायला लाव तुझ्या
मग बोलवलं होता कशाला?
हा बहीण
ए राहू दे राहू दे.
दावायसाठी. असू दे. काय नाचते ते का ग?
हा मग हा वाघोबा
बहीण चांगली आहे रे भावानं.
हो
तुम्ही खाली बसून घ्या, बहीण नाचते ते माझ्या.
नको नको नको
अरे लय नाचत्या त्या बहिणी ह्याच्या, लय नाचत्या त्या म्हणलं.
नाचते म्हणू नको हिला का. मग तांची जेवणाचं बोलतो की
हा
हा वाघोबा नको मला जेवायला, नको आम्हाला जेवायला.
का काय तुमच्या घरी बोखायला लावलं काय तुम्हाला?
हा म्हणजे असं कापलं. म्हणा बाई म्हणा, म्हणा देवाचं गाणं.
बरं नको तर राहू द्या.
डुलकीवालं झालं जागेवर.